परीक्षा वेळप्रसंगी होते. जानियात प्रेषणे भृत्यान बांधवान्व्यसनालल गमे मित्रन यालपत्तिकालेषु भार्यांच विभवक्षये. अकरा. आचार्य चाणक्य वेळेला संबंधितांच्या परीक्षेसंदर्भात म्हणतात, कोणत्याही महत्त्वाच्या कामाला पाठविताना नोकराची ओळख पटते. दुःखाच्या वेळी भाऊबंदांची, संकटात मित्राची व घनन्हास झाल्यावर पत्नीची परीक्षा होते. जर एखाद्या विशेष प्रसंगी नोकराला विशेष कार्यासाठी पाठविले तेव्हाच त्याच्या इमानदारीची पारख होते. रोग व संकटातच नातेवाईक व मित्रांची पारख होते आणि गरिबीत घन नसताना पत्नीची पारख होते. सगळेच जाणतात की मनुष्य सामाजिक प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही. त्याला प्रत्येक कामात सहाय्यक, मित्र व भाऊबंदांची आवश्यकता असते. परंतु एखाद्या कारणास्तव त्याचे सहाय्यक त्याच्या जीवनयात्रेत वेळेला सहाय्यक नाही झाले तर त्याचे जीवन निष्फळ होते. म्हणून खरा नोकर तोच जो संकटात सहाय्यक होतो. मित्र व भाऊ तेच चांगले जे संकटात कामी पडतात, व्यसनापासून मुक्त करतात आणि पत्नी हीच सहाय्यिका व खरी जीवनसाथी आहे जी गरिबीत सुद्धा पतीची सदैव साथ देते. असे नसेल तर तिचे असणे निरुपयोगी आहे. आत्रे व्यसने प्राप्त दुर्भिक्षे शत्रुसंकटे राजद्वारे श्मशाने च यत्तिष्ठती स बांधवः. बारा. येथे आचार्य चाणक्य भाऊबंद, मित्र व कबियांची ओळख सांगताना म्हणतात की रोग अवस्थेत अवेळी शत्रूने घेरल्यावर राज्यकामात मदतनीसाच्या रूपात आणि मृत्यूनंतर स्मशानभूमीत नेणारी व्यक्तीच खरा मित्र व बंधू असते. तसे पाहिले तर सामाजिक प्राणी असल्यामुळे मनुष्याच्या संपर्कात अनेक लोक येतात जातात आणि स्वतःच्या लाभासाठी ते व्यक्तीशी संबंधित असल्याचे भाव दाखवितात. पण ते कितपत खरे मित्र आहेत व किती संधीसाधू आहेत याचा अनुभव वेळ आल्यानंतरच येतो. वर वर्णिलेली स्थिती अशाच प्रसंगाचं उदाहरण आहे. जेव्हा व्यक्ती रोगग्रस्त होते तेव्हा त्याला मदतनीसाची आवश्यकता भासते. तेव्हा कुटुंबीय व मित्रभाऊ जे मदतनीस होतात तेच खरे मित्र असतात, बाकी सगळे तोंड देखले असते. याच प्रकारे जर शत्रूने एखाद्या व्यक्तीला घेरल्यावर त्याचे प्राण संकटात सापडतील तर जो कोणी मित्र नातलग त्याची शत्रूपासून मुक्तता करतो, प्राणरक्षण करतो, तोच त्याचा मित्र व हितकारक असतो. बाकी सर्व नाती स्वार्थापुरती असतात. असंच राजा आणि सरकारतर्फे न्यायाच्या मामल्यात खटला लावला जातो वा एखाद्या राजकीय कार्यात त्याच्यासमोर समस्या येते तेव्हा मित्रभाऊ जर ते खरे असतील तर हेच सहकार्य करतात. मृत्यूनंतर तर आपण सगळेच जाणतो की मनुष्य चार जणांच्या खांद्यावरच स्मशानात पोहोचतो. अशा वेळी मित्र व संबंधीच अपेक्षित असतात. अशाच वेळेस खऱ्या व इमानदार मित्राची वास्तविक पारख होते.